नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, देशामध्ये जाहीर झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नुकत्याच काही दिवसांमध्ये आचारसंहिता लागू होणार असल्यामुळे राज्य सरकारने शासन निर्णयाचा धूमधडाका लावला आहे. काल राज्य सरकारने एकाच वेळेस 25 धडाकेबाज शासन निर्णय जाहीर केले, ज्यामुळे राज्यामधील सर्वसामान्य आणि शेतकरी वर्गाला मोठा दिलासा मिळाला आहे. या शासन निर्णयाअंतर्गत कोट्यावधी रुपयांचा निधी देखील मंजूर करण्यामध्ये आला असून याचे वितरण देखील तात्काळ करण्यामध्ये येणार असल्याचे जाहीर करण्यामध्ये आले आहे. तर मग ते कोणते शासन निर्णय आहेत आणि याचा तुम्हाला काय फायदा होईल, चला तर मग संपूर्ण आणि सविस्तररित्या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग शेतकरी मित्रांनो, आजचा पहिला शासन निर्णय असा आहे की राज्यामधील सहकारी संस्थांचे भोगवटादार वर्ग 2 पासून वर्ग 1 मध्ये रूपांतरित करण्याकरिता भोगवटा मूल्याची रक्कम 15% वरून 10% करण्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी निर्देश दिले आहेत. सहकारी संस्थांच्या स्वयं पुनर्विकासासाठी भोगवटा मूल्य 5% इतके राहणार आहे. तर मग यातील दुसरा निर्णय असा आहे की पारेषण विरहित सौर कृषी पंप व पारंपरिक पंपाच्या वीज जोडण्या देण्यासाठी सौर ऊर्जीकरणाची संलग्न योजना राबवून AIIB बँकेकडून कर्ज घेण्यास मान्यता देण्यामध्ये आली आहे. या निर्णयानुसार योजनेच्या दरवर्षी 1 लाख याप्रमाणे 5 वर्षामध्ये 5 लाख पारेषण विरहित सौर कृषी पंपाचे वितरण महावितरणद्वारे करण्यामध्ये येणार आहे. कृषी वितरण प्रणालीचे सौर ऊर्जीकरण महावितरण कंपनीद्वारे करण्यास पहिल्या घटकासाठी 13,493.56 कोटी रुपये तर दुसऱ्या घटकासाठी 1,545.25 कोटी असा एकूण 15,039 कोटी इतक्या प्रकल्प खर्चास याद्वारे मान्यता देण्यामध्ये आली. तर मग यानंतरचा पुढला निर्णय असा आहे की पोलीस पाटलांच्या मानधनामध्ये भरीव वाढ करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय आहे. आता पोलीस पाटलांना महिन्याला 15,000 रुपये मानधन मिळणार आहे. सध्या पोलीस पाटलांना 6,500 रुपये एवढे मानधन मिळते. पोलीस पाटलांचे कर्तव्य आणि जबाबदाऱ्या यामध्ये वाढ करून त्यांना सध्या देण्यामध्ये येणारे मानधन कमी असल्याने हा निर्णय घेण्यामध्ये आला आहे. तसेच पोलीस पाटलांचे 38,725 रिक्त पदे भरून मानधनामध्ये वाढ केल्याने येणाऱ्या 394 कोटी 99 लाख रुपये वार्षिक खर्चाची मान्यता देण्यामध्ये आली आहे. तर मग यानंतरचा निर्णय असा आहे की मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमध्ये 23,000 किलोमीटर रस्ते बांधण्याचा निर्णय घेण्यामध्ये आला आहे. 2024-25 या वर्षामध्ये 10,000 किलोमीटर रस्ते बांधण्यामध्ये येणार आहेत. तर उर्वरित 13,000 किलोमीटर लांबीचे रस्ते 2025-26 आणि 2026-27 या वर्षामध्ये अनुक्रमे 6,500 किलोमीटर असे रस्ते पूर्ण करण्यामध्ये येणार आहेत. तत्कालीन वित्तमंत्र्यांनी ग्रामीण भागातील रस्ते विकासासाठी 40,000 किलोमीटर लांबीची कामे हाती घेण्याचे या अंतर्गत जाहीर केले आहे. तर मग यापुढील निर्णय असा आहे की राज्यामधील आशा स्वयंसेविकांना राज्य शासनाच्या निधीमधून दिल्या जाणाऱ्या मानधनामध्ये 5,000 रुपयांची वाढ करण्यास आज मान्यता देण्यामध्ये आली आहे. मानधनामधील ही वाढ नोव्हेंबर 2023 या महिन्यापासून देण्यामध्ये येणार आहे. नोव्हेंबर 2023 ते मार्च 2024 या कालावधीमध्ये वाढीव दराने मानधन देण्यासाठी आवश्यक असलेली 200.21 कोटी इतक्या अतिरिक्त खर्चास तसेच 961.08 कोटीच्या वार्षिक खर्चास देखील या अंतर्गत मान्यता देण्यामध्ये आली आहे. तर मग यापुढील शासन निर्णय असा आहे की शुभमंगला सामूहिक विवाह योजनेच्या अनुदानामध्ये वाढ करून 25,000 रुपये करण्याचा मंत्रिमंडळाचा निर्णय आहे. सध्या सामूहिक किंवा नोंदणी विवाहांसाठी मंगळसूत्र आणि इतर वस्तूंच्या खरेदीकरिता प्रत्येक जोडप्याला 10,000 रुपये तर संबंधित स्वयंसेवी संस्थांना 2,000 रुपयांचे अनुदान हे देण्यामध्ये येत असते. आता जोडप्यांना 25,000 रुपये आणि संस्थांना 2,500 रुपये असे वाढीव अनुदान देण्यामध्ये येणार आहे आणि हे अनुदान थेट डीबीटीच्या माध्यमातून संबंधितांच्या बँक खात्यांमध्ये जमा करण्यामध्ये येणार आहे. तर मग यापुढील महत्त्वाचा निर्णय असा आहे की सोलापूर जिल्ह्यामधील मंगळवेढा तालुक्यातील उपसा सिंचन योजनेस मान्यता देण्याचा निर्णय आजच्या मंत्रिमंडळ बैठकीने घेतला आहे. या योजनेमुळे 17,178 हेक्टर क्षेत्र हे सिंचनाखाली येणार आहे आणि यामुळे 35 गावांना मोठा लाभ होणार आहे. योजनेसाठी 697 कोटी 71 लाख रुपये खर्चास मंत्रिमंडळाने मान्यता दिली आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे लोकसभा निवडणुकीच्या अगोदर राज्य शासनाने काही मोठे आणि धडाकेबाज असे निर्णय या ठिकाणी जाहीर केले आहेत आणि यामुळे राज्यामधील सर्वसामान्य आणि शेतकरी वर्गाला मोठा लाभ होणार आहे. तर मग अशा प्रकारची एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि आजच्या व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.